श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर जिल्ह्यातील एका शांत हिरवळीने नटलेल्या गावात सोनअळी इथे राहत होतं एक मध्यमवर्गीय कुटुंब. नितीन पाटील, त्यांची पत्नी सुवर्णा आणि त्यांचा एकुलता एक मुलगा आदित्य. नितीन निवृत्त पोलीस अधिकारी होता. सडेतोड, नीतिप्रिय आणि थोडा कठोर. सुवर्णा मात्र त्याच्या उलट, भक्तिमय, शांत आणि घरासाठी जीव देणारी आई. आदित्य पुण्यात एका IT कंपनीत काम करत होता. सगळं सुरळीत चाललं होतं, पण अचानक काहीतरी बदलायला लागलं. आदित्यला दररोज एक स्वप्न पडायचं. एका अंधाऱ्या खोलीत तो एकटाच आहे. समोर एक उंच काळसर आकृती उभी आहे. आवाज येतो, तुझी वेळ झाली आहे, चल. स्वप्न इतकं जिवंत वाटायचं की तो घाबरून उठायचा. आईकडे काही बोलायचा नाही, पण दिवसागणिक त्याचा चेहरा उतरलेला जाणवू लागला. सुवर्णा काहीतरी गोंधळात आहे हे ओळखू शकत होती. एके दिवशी तिनं त्याला विचारलं, आदित्य, काही विशेष झालं का रे? शरीर बघ जरा थकल्यासारखं वाटतंय. तो हसून टाळायचा, पण मनातील भीती वाढतच चालली होती. एक दिवशी पुण्याहून घरी येताना त्याच्या गाडीला अपघात झाला. एक वळणावर समोरून ट्रक आला आणि आदित्यचं नियंत्रण सुटलं. गाडी झाडावर आदळली. गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला. पण जेव्हा गावकऱ्यांनी दरवाजा उघडला तेव्हा आदित्य शुद्धीत होता. फक्त कपाळावर एक ओरखडा. डॉक्टरांनी तपासलं आणि आश्चर्य व्यक्त केलं. असा अपघातात वाचणं म्हणजे चमत्कारच. पण आदित्य हादरला होता. त्याचं मन सतत त्या काळोख्या आकृतीचा आवाज ऐकत होतं. आदित्य घरी परतला. अपघाताच्या धक्क्याने तो काही बोलत नव्हता, पण सुवर्णा शांत नव्हती. तिला जाणवत होतं की काहीतरी अनसीन आहे, काहीतरी चाललंय. रात्री झोपण्याआधी तिनं स्वामी समर्थांचं एक गंधाचं पत्र लिहिलं आणि आदित्याच्या उशाशी ठेवलं. स्वामी, माझं लेकरं कशात तरी सावटात आहे, पण मला विश्वास आहे तुमचा आशीर्वाद त्याला वाचवेल. त्या रात्री आदित्यने एक वेगळंच स्वप्न पाहिलं. आदित्य एका पडक्या शांत मंदिरात उभा होता.
सगळीकडे धुकं आणि मंद दिवा समोर AkkalkotSwami समर्थ ध्यानस्थ बसले होते. ते डोळे उघडतात. घाबरू नकोस, तू जिवंत आहेस, पण तुझ्या आत्म्यावर अपराधाचं सावट आहे. त्याला कबूल कर, मुक्त हो, अन्यथा मृत्यूचं सावट परत येईल. स्वामींच्या पायाशी तो कोसळतो. पण कोणता अपराध, काय केलं आहे मी? स्वामी काहीच न बोलता अंतर्धान होतात. दुसऱ्या दिवशी आदित्यला अचानक आठवण झाली. 5 वर्षापूर्वी त्याच्या कॉलेजमध्ये एक मित्र होता, राहुल नावाचा. तो अतिशय हुशार, पण भावनिकदृष्ट्या थोडा कमजोर. एकदा राहुलने एका प्रेझेंटेशनमध्ये चूक केल्यावर आदित्यने मित्रांसमोर त्याची खिल्ली उडवली होती. राहुल डिप्रेशनमध्ये गेला. त्या घटनेनंतर काही दिवसातच राहुलने आत्महत्या केली. तो प्रसंग आदित्यने मनात गिळला होता, पण आता तोच गुन्हा स्वामींनी उघड केला होता. स्वप्नातून उठल्यावर आदित्य थरथरत उठला. आता त्याला खात्री होती, जोपर्यंत तो राहुलच्या आत्म्याला माफीने मुक्त करत नाही, तोपर्यंत त्याचं आयुष्य सुरक्षित नाही. दुसऱ्याच दिवशी तो राहुलच्या आईवडिलांच्या घरी गेला. दार उघडल्यावर एक वयोवृद्ध स्त्री उभी होती. चेहरा शांत, पण डोळ्यात एक खोल उदासी. काकू, मी आदित्य, राहुलचा मित्र. मी तुमच्याशी एक सत्य शेअर करायला आलो आहे. त्यानं सर्व काही सांगितलं. कॉलेजमध्ये घडलेली घटना, राहुलची मानसिक अवस्था आणि त्याच्या आत्महत्यावरील गुन्ह्याचं ओझं. त्या माऊलीने काही क्षण डोळे मिटले आणि म्हणाली, बाळा, गुन्हा कुणाचा ते आज महत्त्वाचं नाही, पण तू आज आलास हेच मोठं. राहुलच्या आत्म्याला तू मोकळं केलंस. देव तुला आशीर्वाद देवो. तिनं आदित्यच्या डोक्यावर हात ठेवला. त्या क्षणी आदित्यला जाणवलं, शरीरात एक प्रकारचं हलकं वाटतंय. जणू पापाच्या ओझ्याने जो मृत्यू त्याच्याजवळ आला होता तो दूर जाऊ लागला आहे. पण गोष्ट इथे संपली नाही. त्या रात्री परत एकदा तेच स्वप्न आलं. त्या काळोख्या आकृतीने यावेळी एक वेगळं वाक्य उच्चारलं. तू गुन्हा कबूल केलास, पण तुझ्या आयुष्याचं गणित अजून बाकी आहे. तुला वाचायचं असेल तर तुझ्या मनात जी स्वतःविषयी अपराधाची भावना आहे तिला सोड. मृत्यू कधीही शरीरावर नव्हे तर आत्म्यावर स्वार होतो. त्या क्षणी पुन्हा एकदा स्वामी समर्थांचा तेजस्वी प्रकाश त्या अंधारात झळकतो. अरे बाळ, जे झालं ते झालं, पण आता तू तुझं आयुष्य स्वच्छ मनाने जग.
तू वाचलास याचा अर्थ तुझ्यावर एक काम बाकी आहे, ते पूर्ण कर. सकाळी उठल्यावर आदित्य एकदम वेगळा वाटत होता. त्या दिवशी त्याने स्वतःसाठी काही निर्णय घेतले. त्याने राहुलच्या नावाने एक मानसिक आरोग्य जागरूकता फंड सुरू केला. गावातल्या शाळांमध्ये जाऊन तो युवकांमध्ये भावनिक समुपदेशनाचे सेशन घेऊ लागला. दर आठवड्याला आईसोबत AkkalkotSwami ंच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करू लागला. पण यावेळी माझ्यासाठी नव्हे, तर सगळ्यांसाठी. एका रविवारी स्वामींच्या मंदिरात शांत ध्यान करत असताना त्याला एक थंडी जाणवली. डोळे मिटले आणि त्याला आवाज ऐकू आला, बाळा, तुझं आयुष्य मी परत दिलं, कारण आता तू ते दुसऱ्यांसाठी वापरतोस. तू आता फक्त तुझा नाहीस, माझा आहेस. डोळे उघडले. समोरची स्वामींची मूर्ती हळूच मंद प्रकाशात न्याहलेली दिसत होती. आई म्हणाली, हे बघ, स्वामी आज वेगळेच भासतायत ना? तो फक्त डोळ्यात पाणी आणून मान हलवतो. आज आदित्य पुन्हा पुण्यात काम करतोय, पण त्याच्या जीवनात स्पर्धा नाही, तर सेवा आहे. प्रत्येक अपघात, प्रत्येक स्वप्न, प्रत्येक अपराध आणि प्रत्येक क्षमा प्रार्थना हे सगळं त्याच्या मनाच्या दिव्यांमध्ये विणलेलं आहे. आणि स्वामी ते अजूनही त्याच्यासोबत आहेत. प्रत्येक संकटाच्या क्षणी एका अशा दृष्टीनं जे मृत्यूला पण मागे टाकू शकतात. मृत्यू वेळेच्या आधीच समोर येऊ शकतो, पण जर श्रद्धा, पश्चाताप आणि सेवा मनात असेल तर स्वामी स्वतः मृत्यूला परत पाठवतात. मित्रांनो, ही भावनिक आध्यात्मिक कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच काही प्रचिती तुम्हाला आल्या असतील तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही लोकांपर्यंत नक्की पोहोचवू. श्री स्वामी समर्थ.